राष्ट्रवादीत चॉकलेट, गाजर, कॅडबरी मिळत नाही, अमोल पाटील यांची फटकेबाजी, शिंदे गटावर जोरदार हल्ला. राष्ट्रवादीत चॉकलेट, गाजर आणि कॅडबरी मिळत नाही असे सांगत नुकतेच शिंदे गटातून राष्ट्रवादीत आलेल्या अमोल पाटील यांनी जोरदार फटकेबाजी करत शिंदे गटावर जोरदार हल्ला चढवला. आपण आलो, आज सुरेखाताई आल्या, अजून मोठी यादी असून आणखी बरेच धक्के द्यायचे आहेत असे अमोल पाटील यांनी म्हटले आहे. शिंदे गटाच्या नेत्या सुरेखा खेडकर यांनी आज राष्ट्रवादीत प्रवेश केला. यावेळी झालेल्या प्रवेशाच्या कार्यक्रमात अमोल पाटील बोलत होते. 6 दिवसांपूर्वी मी राष्ट्रवादीत प्रवेश केला. 6 दिवसात आलेला अनुभव खूपच आनंददायी आहे. आज सुरेखा खेडकर राष्ट्रवादीत आल्या आहेत. महिलांशी थेट संपर्क असलेल्या सुरेखाताई चळवळीतील कार्यकर्त्या आहेत असे अमोल पाटील यांनी सांगितले. राष्ट्रवादीत चॉकलेट, गाजर आणि कॅडबरी मिळत नाही अशी जोरदार फटकेबाजी करत पाटील यांनी शिंदे गटावर जोरदार हल्ला चढवला. आपण आलो, आज सुरेखाताई आल्या, अजून मोठी यादी असून आणखी बरेच धक्के द्यायचे आहेत असे अमोल पाटील यांनी म्हटले आहे.
गाडी तिकडे जायची, गाडी इकडे यायला लागली. मलाही वाटलं होतं सुरेखाताई तुमची गाडी इकडे येईल, कारण सुरेखाताई ह्या अशा आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रसंग आला होता, तो कोणाच्या आयुष्यात येऊ नये आणि दुर्दैवाची घटना घडली त्यांच्या आयुष्यात. इतकं सगळं होऊन सुद्धा, एवढा मोठा प्रसंग त्यांच्या आयुष्यात येऊन सुद्धा त्या मागच्या 5 वर्षी जी काय पंचवार्षिक आमदारकीची निवडणूक झाली विधानसभेची, पहिल्या महिन्यात त्या प्रचारासाठी बाहेर पडणाऱ्या अशा आमच्या सुरेखाताई आहेत. इतक्या निष्ठावान असणाऱ्या सुरेखाताई त्यांना इकडे यावं लागतं, जसं मला इकडे यावं लागलं त्यांना इकडे यावं लागलं. आगे आगे देखो होता है क्या, अशी मोठी लिस्ट आहे. पहिला धक्का, दुसरा धक्का, भाऊंचे जी म्हणजे दर रविवारी इथे पक्षप्रवेश होतात ते आता पक्षप्रवेश दर रविवारी होणारच आहेत. म्हणजे काल जसं एक कुणकुण लागली शिंदे गटात की आज नक्की कोण खोपोलीतून जाणार आहे. मलाही काही बऱ्याच बऱ्याच लोकांचे फोन आले. मग मी म्हटलं काल बैठक होती शिंदे गटाची काल खालापूरला, तर म्हटलं हा होता का, तो होता का, तर ते म्हटले ना हे लोक नव्हते. मग म्हटलं शोधा उद्या कोण नसणार आहे तिकडं.
एकूणच काय आहे की ताईंचं प्रचंड असं काम आहे, चळवळीच्या कार्यकर्ता आहेत आणि त्यांच्या काही अपेक्षा नाहीत. ज्या माझ्या अपेक्षा नव्हत्या तशा ताईंच्या अपेक्षा बिलकुल काही नाही आहेत. अतिशय चळवळीत काम करणाऱ्या, सामाजिक क्षेत्रात उत्तम काम करणाऱ्या, ग्राउंड म्हणजे अगदी तळागाळातल्या महिलांशी नेटवर्क असणाऱ्या अशा सुरेखाताई आहेत. आणि सुरेखाताई, मी माझं भाषण आवरताना एक 2-3 गोष्टी फक्त मी आवर्जून आणलेल्या आहेत. खरं तर त्या दाखवायला पाहिजेत आणि सगळ्यांनी ते बघायला पाहिजेत. आज थोडंसं प्लॅनिंगच केलं होतं, म्हणजे ते आपल्याकडे असं असावं. एक तर इकडे सुधा भाऊंकडे चॉकलेट मिळत नाही, एक तर गाजर मिळत नाही, हे गाजर आहे, हे इकडे काय मिळत नाही, आणि आणखीन एक आहे, आणि एक कॅडबरी आहे. म्हणजे गाजर, कॅडबरी, चॉकलेट राष्ट्रवादी पक्षात काही मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळे समाधानी आहोत. हे मुद्दा मांडण्याचं कारण हेच आहे की सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या युवकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना कळावं की सुधा भाऊकडे गाजर, चॉकलेट, कॅडबरी काही मिळत नाही, त्याच्यामुळे हे मिळत नाही, त्यामुळे इथे ठेवतो, हे मिळणार नाहीये. त्याच्यामुळे कसली अपेक्षा नाहीये. फक्त भाऊने एक शब्द दिला, मला जे काही शब्द दिलं होतं त्यातले तिन्ही कामं झाली आहेत. आज आणखी सगळे इथे नाही आहेत, त्यांनी माझी दोन्ही कामं केली आहेत. म्हणजे माझी वैयक्तिक कामं नाही, ती सोशल कामं आहेत. पण मी ती बिचारा बाहेर होतं, ज्या दिवशी माझी भेट झाली परवा उल्हास भुरकेंच्या इथे, त्यांनी दोन्ही कामं तात्काळ मार्गी लावली आणि भाऊनी तिन्ही कामं तात्काळ मार्गी लावली. असं हे नेतृत्व आहे. त्याच्यामुळे ताई तुम्हाला उद्या काळात काही कमी पडणार नाही, एवढाही ग्वाही तुमचा लहान बंधू म्हणून मी देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
मागच्या 6 दिवसात आपण सांगितलेली 3 सार्वजनिक कामं सुधाभाऊंनी मार्गी लावली. त्यातली 2 कामं अंकित साखरे यांनी केली असे सांगून अमोल पाटील यांनी आपण राष्ट्रवादीत यायचा घेतलेला निर्णय योग्य असल्याचे सांगितले. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.